म्हणून त्रास देते तू.
<laughs> आत्याचं बापूचं काय चाललंय काय माहित सकाळ झालं.
अरे तुझी तुला नाही येत नाही का वस्तू न्याय येत नाही? माणसाने इथं बसायचं हुडकीत घेऊन गेल्यावर. मला माहिती त्या होय.
चपलावरनं भांडणं चालल्यात आहेत हाय का नाही?
हा निघालोय भिगवणला लोणचं घेऊन. एक जणाने सांगितलंय रामदास सायकरांनी ती हं, हसली नाही.
<laughs> तसं द्यायचंय त्यांना, हिकत नाही.
मला काय माहित नाही, मला काय करायचं हे तुझी तू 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 बघशील होय.
नाही हो, माहित की आता आपल्याला पापड ही नाहीत होय देत.
असं दे ते तेवढं तुला कळलं तरी बाद झालं आपले मामा इथं म्हणून. हो हो देतात की देतात ती किलोनी देतात हो.
पापड ही देत नाहीत होय आपल्याला. हो.
असू द्या, फोन आलाय तुला. चा हो हो असू द्या.
फोन आहे.
नमस्कार समद्यांना.
ढेपट घालायला टायमिंग नाही मला.
मावशू.
ऍड्रेस लिहायच्यात लय ऍड्रेस, तीन दिवसाचा ऍड्रेस येतं.
आपल्याला बी लय काम आहे बाबे. मा बाय ऐका की कानातलं दाखवायला आली, दाखव बाय.
तुम्ही थांबा. दाखवाय नाही ग तुला, इचराय आलती, यायचं होतं का लाकडीला? हो काही घेऊन आली या. आणि काय झालंय?
हा हो काही घेऊन आली.
जास्त नको दाखवू आपल्या घरी थोडं.
<laughs> नाही काय असू दे, काय असं
अगं कान दुखायला लय लागलाय, काढून टा ठेवायचं टाकायचं या.
कितीच आणलं?
डेली यूज साठी तुझ्या.
तरी बघ की चार गिऱ्यांचं किती गेलं असतं ना अंदाज कर.
मावशू मावशू मावशू
चार ग्रॅमचं म्हणजे नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ नऊ चौक छत्तीस, पस्तीस हजाराच्या आसपास.
मावशू
हम्म, हम्म.
हा पस्तीस हजाराचं
मावशू,
ओ
कानातलं घेऊन आली लसण इकून बघा बरं.
क्रोच आहे का कशाच आहे?
हा.
क्रोच आहे का न क्रोच आहे?
चला बरं, काय करू, चिवूला घेऊन जाऊ आणि आणून राहून तिथं.
क्रोच आहे का?
माझा क चहाला बुकणीच नाही
यार तुझ्यामुळे
मला
कुठली.
माझं कॅन्सल होते प्रत्येक वेळेस.
पण नाही चहा जायचंय दुकानाला,
क्रोच आहे का कशाच आहे?
चहा पावडर.
डोकं विचारायचंय.
अगं दोन दिवसाचं धुणं तिथं धुतलं नाही, काकींच्या मसनीचा घोटाळा आणि वहिनींचं ते लोणचं आणि वहिनींना कुठं धुवायला लावायचं.
माझा माझा तर ड्रेस मी तिथंच ठेवला आणि मी एकतर एक ड्रेस नेला होता, मी काहीच नेलं नव्हतं. सकाळी जाऊन संध्याकाळी माघारी यायचं होतं आणि ती बी असा कटाळा आला होता.
आणि मावशी, म्हणून मी
रात्रीच्या एक पर्यंत मी ॲड्रेस लिहिलं होतं,
हम्म.
नवीन कपडे आणले
रात्रीच्या एक वाजेपर्यंत. आणि सकाळी त्यांना म्हणलं जरा
अगं तुझा तरी ऍड्रेस लिहून झालेत, मी ऍड्रेस नाही लिहिलं आणि काहीच नाही.
अरे पप्पांनी मला धोका दिला, म्हणलं काय रात्रीच माघार यायचं, कपडे घेऊ नका काहीच.
शुक्रवारपासून माझं तसंच आहे.
मी काहीच नाही घेतलं.
काहीच कपडे हे घेतले नाही पोरी तशाच. रात्रीच्या एक पर्यंत ॲड्रेस लिहिलं. म्हणलं दुसऱ्या दिवशी आता गोजवायला जायचंय, निवांत झोपून सकाळचं उशिरा जायचं म्हणलं तर सकाळी साडेसातलाच उरका, तुम्हाला
माझं एक्झाम पण होतं.
मग किती लवकर गेलता तुम्ही?
सोडून कामावर जायचंय, तुम्हाला सोडून कामावर जायचंय आम्हाला. हाय असं आम्ही निघालो. काल रात्री आल्यानंतर मी परवाचं धुणं वगैरे धुतलं, तसंच गेलो.
मी तर आल्यापासून झाडून लुटून सारं करते.
आणि गेल्यापासून फोन आणि ते आलं की ॲड्रेस परत मी लक्षात राहत नाही एक एकाचं, माझ्याकडून पहिल्या ऑर्डरी राहिल्यात इथं.
आणि तिथं ते ऍड्रेस ठेवून आली इथे.
माझ्या पण राहिल्यात बरं का हो, ताय ताई साहेबांना माझ्या पहिल्या ऑर्डर दोन चार जणींच्या राहिल्यात,
मावशी मावशी,
हम्म.
मग मी फोन येतो या. पण आता उद्याच्या दिवस मी काहीच करू शकत नाही.
क्रोच आहे
आज आहे रविवार आणि उद्या पॅक करून टाकायचंय.
उद्या टाकायचंय कुरिअर, मग त्यासाठी आज घाई चालली आहे.
हा
क्रोच आहे का कशाच आहे?
काय
ती का
बघ की एकदा तू, हा बघ
हं.
क्रोच आहे का?
हात नको लावू, लय दुखतंय या.
कसले
क्रोच आहे.
क्रोचच या.
आवडलं का तुला? तुझ्या बी आहे कानात?
नाही म्हणत.
नाही ग, ज्ञानू पण घालीन सुट्टे.
हो ते वरचं गुंड जे आहेत ना ते
हा, फक्त वरचं गुंड.
हम्म पोरींना म्हणता हो का, आपलं काय आपण काढून ठेव, तिथं तिथं तरी होय, तिला तरी होतंय हो.
पुरींला बी होत्याला. तर असू द्या, ज्ञानेश्वरीला होईल. हां, आमच्या अनुष्काला बी आणायचंय कानातलं आणि पैंजण.
अं, मला कानातलं आवडत नाही, प्लीज. माझ्याकडनं आतापर्यंत चार वेळा कानातलं गमलंय.
पैंजण पैंजण आणि कानातलं आणायचंय. पप्पा म्हणलं माझ्या अनुला आधी आणायचंय, लय अनु काम करते.
माझे एक वेळ सुद्धा नाही.
मी चार वेळा का नाही कानातलं गमवली, चार वेळा पैंजण गमवलं.
आणि ज्ञानूने किती वेळा हरवलं
तुला ती मावशीने गुंड केल्यात ना, तसलं गुंड मी दोन वेळा केलतं.
नो नो
एकदा रिंगा केलत्या आणि एकदा
आणि ज्ञानूला किती वेळा केलं आमच्या आणि पहिलीनं ज्ञानूने तर गेल्या वर्षी पहिल्यांदा जोड एक हरवला
नो, दोनदा रिंगा केलत्या तू आणि दोनदा गुंड केलत.
आणि एकदा पाकळीचं कानातलं.
मामाच्या इकडे गेल्यावर.
आठवतं का?
हो का? म्हणजे पाच वेळ.
आपण बापून आपण गेलेलो भवानीनगरला.
मम्मी, मी जलमले जलमले एक परत ना तुटलं, परत ना एकदा आणि परत ना एकदा, आणि ही आता एकदा अजून त्याने एकदा मामाच्यात घेतलेलं,
हा.
बरं असू दे, हां लय काम आहे हा.
आताच एकदा पाच वेळा.
तर असू द्या, ॲड्रेस वगैरे लिहायच्यात इथं. आणि बरेच जण म्हणले की काय अवतार घेऊन गेली ती, मला खरं तर मूडच नव्हता कामाने, मला ही झालं होतं. आणि तिथं गेल्यावर बी ते फोन आणि ॲड्रेस आलेलं, मी
अगं माझं तर मॅसेज सुद्धा काय काय तर आलो नाही तो, ती रेंजच नाही अशी होतं तर रेंजच नाही. हो लय नको झालं नको.
त्यातच माझा वेळ गेला सगळा.
पप्पाचं म्हटलं पहिल्यांदा वायफाय बसून
आणि मग काल काय नाही, निवांत झोपली, झोपून उठली आणि घराकडे निघाली. म्हणलं नकोच आपलं इथं, घरी असलेलं बरं.
मी तर काय लय झोपली, लय झोपली.
माणसात हाय का नाही असंच ती फोनवर बोला, सारखं फोनमध्ये मेसेजला रिप्लाय द्या.
सगळं चांगलं लागली का?
मग आता तुम्हाला तरी काय माहिती आम्ही यात्रेला गेलेलो, त्याच्यामुळं आज हां आता आपण केलंय चालू म्हणल्यानंतर मग लगेच रिटर्न आलो आणि ते लोणच्याचं ह्याचं सगळं बघितलं.
चांगली लागली का टिकली? चांगली लागली टिकली.
आता आज जवळजवळ बारामतीहून तिघं जण यायचं दहा दहा किलो लोणचं न्यायला.
मी रात्री
सकाळी दोघा जणांनी येऊन नेलं, लाकडीतल्या एक जणांनी, जळोचीतल्या एका जणांनी.
बरं तू येते तिकडे, तिकडेच आहे गाडी, ये मी तर हे करते.
हां आलो. तर आता जातो लाकडीहून बाजार वगैरे घेऊन येतो आणि
बेण्या पाडावं
बाजार आणावंच लागल.
ॲड्रेस माझं लिहून झालेत सगळं आता.
अगं माणसं घरी चहा पावडर बुकणी चहा पावडर संपली, काय करायचं आता?
आपल्यात आहे का?
आणि अनुष्काच्या आता छानपैकी दोन विण्या बांधते.
हम्म.
आज जरा हाय रिलॅक्स आहे का नाही. आज नाही पॅकिंग करणार आहे मी, कारण उद्या करते सकाळपासून.
उद्या.
आज कशाला पॅक करून ठेवायचे, परत कुरिअरमध्ये तीन चार दिवस पॅक राहतं म्हणून नको आज पॅक करायला.
हम्म.
उद्या करायचं सकाळ सकाळ. ॲड्रेस ही लिहिलेला इथं. उद्या अनुष्का शाळेत आली की चालू <laughs>
हा चालेल.
मी बी.
कानात लावायचं अनुष्काला.
No no no.
नाही बाई, लय पुढं वाढवून ठेवलेलं आहे काय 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 अजून.
मी तर मग
असू द्या, Bye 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 bye.
Bye bye सगळ्यांना.
Bye सगळ्यांना.
छान दिसतंय तुला कानातलं, पण थोडंसं काय आहे म्हणजे हे वर गेलंय का नाही ते थोडंसं असं खाली असं लुमत असतं ना, मग छान
ज्ञानूच्या मापचं ग असं ती ती कधी घालन मी कधी आपलं.
वाटतं, छान वाटतंय तसं तुला पण मस्त वाटतंय.
हम्म.
एक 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 वस्तू घेत राहायची.
आता खोलीचं काम करायचं म्हणलं तरी हो सामान घ्यावं म्हणलं तर ठेवाय नाही जागा आपल्याला. आता माझा मोठा बंगला होस तर हो का काय नाही दोन तीन वर्ष वस्तू काय घ्यायला येणार नाही, घेतल्या तरी मला ठेवाय नाही जागा.
हम्म.
मग आपलं घर बांधूस करायचं काय काय काय
हम्म. मग एक एक वस्तू घ्यायची परत.
परत मग मग हो सगळं
मग हे हे मोडायचं का होय ना मग काय का नाही,
मग पुढची पुढं मोडायचं का व्हायना हो.
असू द्या आता, काय नसतं एवढं सोन्याचं ह्याचं, असू द्या.
बाय बाय सगळ्यांना. काढला व्हिडिओ, बाय आलती.
अगं माझं राहिलंय, मी आली की कामालाच कोंबली, मला झाडून लुटून काढलं, भांडी घासली, धुणं धुतलं.
असू द्या, येत्यात ऑर्डरी छानपैकी मस्त वाटते या. पण ते जरा लोड आल्यासारखं होतंय. एका माणसाने जर सगळं करायचं म्हणलं ना मग ते जरा लोड आल्यासारखं होतंय या. सारखं डोक्यात काय नाही काय, आता हा ह्याचा ॲड्रेस आलाय तो लिहिलाय का, आता पॅकिंग करायचे, मग ऑर्डरी किती इथं, मग तेवढं लोणचं आहे का, ते यायच्यात एक जण अजून अजून
लोणचं कोणाचं पॅक केलंय ग?
अजून
यायचे चार किलो कोणतरी न्यायला मला फोन आला होता म्हणून ते पॅक
एक एक किलोचं कारण पॅकेजिंग करून ठेवायचं.
पॅक करून ठेवले या. असं दे तर बाय बाय सगळ्यांना. बाय कर अनुष्का.
बाय.
बापून पैसे दिलं तरी अजून ते भिगवण भिगवणच्या ह्याच्या पण भरपूर ऑर्डर इथं. मग ते जाता येता असं कोण चाललं की दिलं की होऊन जातं तिथं ताईच्या दुकानात नेऊन ठेवलं की. Bye bye. काय खायला आणू तुला सांग?
मला पहिल्यांदा आम्रखंड पाहिजे.
मला पहिल्यांदा श्रीखंड पाहिजे.
आम्रखंड, श्रीखंड, आम्रखंड, अजून एवढंच.
अजून काही
बरं, बिस्किट नको.
नाही? नाही, बिस्किट नाही.
<laughs> बघा सकाळचं चहा चहा दूध धर म्हणलं की बुनू बुनू करायचं नाही.
नाही करत.
आ बर चला तर अनुष्काला आमच्या आम्रखंड आणि चिऊला श्रीखंड.
नाही.
चला चल की जाऊ.
चला तू बी यायची होय.
पहिल्यांदा तिने केलेलं.
<laughs> तर येते बाळा, ते आपले वहिनीत ठेव सगळं ॲड्रेस आपलं लिहून झाल्यात इथं.
ते मी पहिल्यांदा.
चला आता आज हाय निवांत, तर बाजार वगैरे घेऊन येतो. तरी हाय अजून दळणं करायची, दळणं दळून आणायची, पण आज काय लाईट नाही त्याच्यामुळं उद्या लाईट आहे. परत आंबे आल्यावर दोन तीन दिवस काही सुचत नाही, म्हणजे काही सुचत नाही, आहे का नाही?
हम्म.
असं तर बाय कर चिवा,
Bye bye.
bye.
Bye bye. अरे कॅमेरा कसा होतोय?